नमस्कार सर्वांना. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून आपण संबोधतो. तर एकादशीचं व्रत हे कठीण असलं तरी पण त्याचा तितकाच चांगला लाभ आपल्याला मिळतो. योगिनी एकादशीलाच मोक्षदायिनी एकादशी असेही म्हटलं जातं. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास हा भगवान विष्णूच्या निद्राकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रेत असतात. या काळात भगवान विष्णूची तपस्या केली जाते. एकादशीच्या काळात मनोभावे आणि योग्य विधीनुसार भगवान विष्णूंचे पूजन केल्याने भक्तांना विष्णुदेवाची शुभदृष्टी प्राप्त होते आणि त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ आपल्याला मिळते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूचे ध्यान आणि आराधना करून व्रत ठेवावे. विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण केल्यास व्यक्तींवर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करते. शुभ लाभ मिळण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावे करणे आवश्यक आहे. शिवाय योगिनी एकादशीला काही गोष्टी वर्ज्य कराव्या लागतात. त्या गोष्टी योगिनी एकादशी दिवशी केल्यास तुम्हाला अशुभ फळ मिळण्याची शक्यता असते. त्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. योगिनी एकादशीला भात खाल्ल्याने दोष निर्माण होऊ शकतो. तसेच भगवान विष्णूला अर्पण केलेल्या प्रसादात तुळशीच्या पानाचा समावेश अवश्य करावा. मात्र एकादशीच्या आधीच तुळशीची पाने तोडून ठेवावी. यामागे सुद्धा महत्त्वाचे कारण आहे. शास्त्रानुसार योगिनी एकादशी दिवशी तुळशीसुद्धा भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पाने तोडणे या गोष्टी अशुभ असतात. शिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण आणि अन्य तामसिक पदार्थाचे सेवन करणे अशुभ असते. जर तुम्ही एकादशीच्या दिवशी या गोष्टी केल्या तर तुम्हाला विष्णुदेवाचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुम्हाला याचं मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. तर यंदा एकादशी ही 2 जुलै 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे योगिनी एकादशी कृतिका नक्षत्रात होणार आहे. हिंदू पंचांगानुसार 1 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजून 26 मिनिटांनी एकादशीचा आरंभ होणार आहे आणि 2 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजून 34 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तिथीनुसार म्हणजे उदय तिथीनुसार योगिनी एकादशी ही 2 जुलैला ठेवली जाणार आहे आणि उपवास देखील त्याच दिवशी ठेवायचा आहे. त्यानंतर यावर्षी योगिनी एकादशीला शुभ योग तयार होणार आहे. तर या दिवशी त्रिपुष्कर योग आणि सर्वार्थसिद्धी योग तयार होणार आहे. सर्वार्थसिद्धी योग हा 2 जुलै रोजी पहाटे 5 वाजून 27 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी 3 जुलै रोजी पहाटे 4 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि त्रिपुष्कर योग हा 2 जुलै रोजी सकाळी 8 वाजून 42 मिनिटांपासून ते 3 जुलै रोजी पहाटे 4 वाजून 40 मिनिटांपर्यंत चालणार आहे. या शुभ योगाची पूजा केल्यास दुप्पट फायदा तुम्हाला मिळू शकतो. तर योगिनी एकादशीचा उपवास हा तुम्हाला 2 जुलै रोजी पकडायचा आहे आणि 3 जुलै रोजी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. पुराणानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपवास केल्यास मनुष्य मृत्यूनंतर स्वर्गात पोहोचतो. अशा व्यक्तीला वैकुंठ लोकात जाण्याचे भाग्य प्राप्त होते. या व्रताच्या परिणामी मनुष्य जीवन मरणाच्या चक्रातून मुक्त होतो. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला योगिनी एकादशीचे महत्त्व सांगितलेले आहे. तर एवढे असे चांगले आणि दुप्पट तिप्पट फायदा करून देणारे योगिनी एकादशीचे हे महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूची जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आहे. तर आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.